नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही या चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण या चॅनलवरती हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ दररोज टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 37 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 7400 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 8400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे माजलगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 727 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5440 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5631 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5555 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 26 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5665 रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे 5665 रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा चालू आहे 5665 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पाचोरा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 400 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4790 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5840 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5611 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 860 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5580 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5580 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राजुरा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 22 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5620 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5625 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5623 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बारामती. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 26 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 6100 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5800 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 35 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5500 रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे 5900 रुपये आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव मसावत. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 25 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5300 रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे 5300 रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा चालू आहे 5300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चिखली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 50 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5450 रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे 5700 रुपये आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5525 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वाशिम. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 330 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5400 रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे 5800 रुपये आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5600 रुपये. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही ज्या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.